क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि डॉक्टर रामराव श्रीरामे डॉक्टर साहेबांचे जन्मदिवस या सर्व कार्यक्रमाच्या निमित्तानं भव्य रक्तदान शिबिर या कार्यक्रमामध्ये उद्घाटक म्हणून आज शेवटच्या टप्प्यामध्ये बोलत असताना व्यासपीठावर उपस्थित सर्व गुरुवर्यांना आणि सर्व गुरुवर्यांना प्रणाम करून सर्व व्यासपीठावरील मान्यवर, उपस्थित सर्व मान्यवर, सर्व सत्कारमूर्ती सावित्रीचे लेकी, सर्व तरुण बांधव, खरं म्हणजे आज मी म्हटलं होतं की सर्व गुरुवर्याचे वतीनं एक भेट मोरेकर महाराजांचा आशीर्वाद व्हावा असं म्हटलं होतं, पण तरीसुद्धा परत माझ्याकडे माईक दिला. मग आता कसं झाले परिस्थिती म्हटलं तर लग्नामध्ये शेवटी जेवण करू नये आणि कार्यक्रमामध्ये शेवटी बोलू नये असं झालेलं आहे. कारण लग्नामध्ये शेवटी जेवायला बसला वरून भात भेटत नाही, शेवटी प्रवचन काही भाषण करायचं म्हणजे काही शिल्लकसुद्धा उरत नाही. तरीसुद्धा सांगायचं म्हणजे आज सावित्रीबाई फुलेंचा जयंती आम्ही सगळेजण साजरे करतो. फक्त जयंती एखादा फोटो न ठेवून आहार टाकून त्याची पूजापाठ न करता त्याच स्वरूपामध्ये आज आम्ही सावित्रीचे आम्ही सत्कार केलं तर त्या सावित्रीबाईंना आपण आपल्या माता भगिनीमध्ये आम्ही पाहिलो, असे एक मोठं काम करायचं हिंमत आपल्या जिप्सी ग्रुपाने केलेली आहे. आणि जयंती साजरी करत असताना दुसरीही बाबसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. फक्त जयंती म्हणून त्यांचे विचार घेण्यापेक्षा ते आचरणात आणण्याचे काम आज जिप्सी ग्रुपने करत आहे. म्हणून जिप्सी ग्रुपचाही त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज डॉक्टर साहेबांची सुद्धा आज वाढदिवस आहे. खरे म्हणजे डॉक्टर श्रीरामे डॉक्टरांच्याबद्दल सर्वांना श्रद्धा आहे. खूप कष्टातून खालून वरी आलेले आहेत आणि खूप आज सेवा करण्यामध्ये आहे. आणि तेवढंच नव्हे तर आत्ताच मला ऐकायला भेटलं तर ते राजकारणातून निवृत्त झालेलं आहे म्हणून. मग खरं म्हणजे साहेब निव राजकारणामध्ये कोणी निवृत्त व्हायचा नसतो, कारण राजकारण कधीही संपणारी गोष्ट नाही. म्हणून तुम्ही राजकारणात नि तुम्ही लांब राहतो म्हणण्यापेक्षाही तुम्ही समाजकारणामध्ये अग्रेसर होतो हे आम्हाला सांगायचं आहे. समाजमध्ये तुम्ही पुढे आला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला आज जिप्सी ग्रुप सहकार भेटलेले आहे. तर तुमच्याही येणाऱ्या काळामध्ये तुमच्या हातातून समाजाचा सर्वांगीण विकासासाठी तुमचे योगदान असंच सातत्यानं राहावं म्हणून तुमच्याही जन्मदिवसाच्या निमित्तानं तुम्हालाही शुभेच्छा देतो. आणि उपस्थित आजचा सत्कार मूर्ती तुम्हा सर्वांना भगवंताची कृपा आशीर्वाद सांगतो आणि माझा वाणीला विराम देतो. शिवम भूयात.